नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे तो अशासाठी आहे की आज आत्या, आत्याच्या मुली आणि एका मुलीचं होणारा नवरा ते आणि आणखी हे आलेत आज मुंबईला, म्हणजे आमच्या घरी. ते आले होते शॉपिंगला, पण ते आता आमच्या घरी आले, तिथून मग शॉपिंगला जाणार आहेत. तर लग्नाची खरेदी करायला आलेत. तर आता त्याच्यासाठी आलेत. तर आता केळवणाचा मौका मिळाला आहे श्वेताला, तर केळवण करून घेते. त्यासाठी इथे तुम्हाला दिसेल सगळं जेवण वगैरे तिने करून ठेवलं आहे आणि आता बाहेर रांगोळी काढते, तर तुम्हाला दाखवतो.
काय झालं तुला? काय आलं तुला? त्या चौघींमध्ये तिचेच नखरे असतील ना?
तिचेच जास्त तिच्यावरती. आता केळवणाची तयारी झालेली आहेत. नवरी, दोन नवरी आहेत, ही मोठी, छोटी आणि
ही छोटी नाही.
ही मोठी नवरी, ती तिच्यापेक्षा छोटी, आणि हिच्या छोटीचे होणारे मिस्टर, आणि ही आत्या, आणि इथे ही करवली मेघा.
तिकडे बघ, हे समोर बघ.
मुंबईला आल्यामुळे केळवण घालायला मिळतंय, है की नाही? आणि इथे श्वेता तयारी करते.
डाळ घ्या थोडीशी.
तिला मोठा लाव एकदम. अरे काय केवढासा लावला रे. नीट नीट. ती विचार करते काय. अरे केळवणात भेट देतात, कळलं का?
चला करा सुरुवात. फॅन लावू का थोडा?
दोन वर ठेव.
आणि तुम्ही पण बसा ना आमच्या बरोबर.
आम्ही बसताव, तुम्ही सुरुवात करा.
पाणी आता पाणी दे तिघींना. हे घे. हे तिला दे
ऐक
आणि हे घे तू.
मित्रांनो, आत्ता आत्या आत्याच्या मुली आल्या आहेत श्वेताच्या मम्मीकडे येऊन ब इथे आता बसले आहेत.
अजून नंतर जायचं.
श्वेताचे पप्पा बसले तिथे.
तू घे.
खरंच झालं, तू बोलवलं नाही. अगोदर आमचं घरून ठरलेलं नाही नव्हतं ना यायचं म्हणून, इकडे इकडूनच जायचं होतं.
मी सकाळी सांगते आता येणार आहे, आता येणार आहे, म्हटलं आता
घ्या.
कुठे इथे ठेवली चॉकलेट? नाही काय पोरीनं आता लागत नाही. हो चालतंय ना.
तिला चालतंय.
ते ठेव तिथे, ते ठेव.
माझ्या पोरीला घ्या घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
ते दे बारकीला.
तुला देऊ?
दात आहेत काय?
नाही करते नाही, हात पुढे करते लास्ट.
कशाला?
हा ना, आता लाडू का तिच्याकडे दिला. खावा खावा, तोंडात टाका आणि.
नको तिला, बघ तिचे दात नाही आहेत.
मित्रांनो, आता आम्ही निघालो कल्याणला. मी, श्वेता, आत्या, आत्याच्या मुली, आम्ही सगळे निघालो कल्याणला. ते आले शॉपिंग करायला, म्हणजे साड्या घ्यायला आलेत. ते त्यांच्याबरोबर आम्ही चाललो आहे कल्याणला. तर आता ते सगळे खाली उतरलेत, मी आता डोर लॉक करून निघतो. तर चला बघूया आपण आज काय काय खरेदी करतात ते.
काय करा
तर मी आता भाईंदरवरून दादर लोकल पकडलं आहे. त्याची एक नऊची दादर आहे, तिथून मग आम्ही जाणार कल्याण.
एक दो नहीं लेने का है, बहुत लेने का है. इसके लिए आपको पूछ रहे, कम करेंगे क्या?
ये पंद्रह रुपये में आएगा.
अच्छा.
आज सुनो नहीं, शादी होता सबसे पहले यही बजता है.
मी आता बस्ता घ्यायला आलोय, दिसतंय तुम्हाला इथे. बस्ता म्हणजे पूर्ण नाही, काही साड्या घेत आहेत.
नौवारी मैं नौवारी के लिए आई, मैं घूमूंगी.
आणि हे आम्ही भाईंदरमध्ये घेतोय. कल्याणला गेलो होतो, खूप महाग होत्या, क्वालिटी पण बरोबर नव्हती, म्हणून आम्ही आता भाईंदरमध्ये आलो आहे. हे घोडदेव नाक्याला एक साडीचा शॉप आहे, होलसेलचं शॉप आहे. खूप चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या रेटने देत आहे. रेट मी सांगणार नाही, पण चांगलं आहे. मित्रांनो, मी आता साडीच्या दुकानात बसलो आहे. तुम्हाला दिसेल इकडे कोणच नाही आहेत, मी एकटाच आहे. जसं काय मीच या दुकानाचा मालक आहे. <laughs> मी मालक नाही, मी असाच बसलो आहे. हे सगळे बाजूच्या दुकानात गेलेत. ॲक्च्युली ह्यांचा एकच गाला नाही आहे, हे तीन गाळे मिळून आहे. तर बाजूच्या गाल्यात गेलेत. आणि आम्ही आज कल्याणला गेलो होतो, जिथे होलसेल टेक्स्टाईल मार्केट आहे तिथे गेलो, पण तिथे साड्यांची क्वालिटी बरोबर नव्हती.
तो म्हणतो उधारी भेटू तिथे त्याचं हे आहे ना.
पैशाचा रेट पण तिथे आम्ही इथे भाईंदरमध्ये त्याच्यापेक्षा जास्त होता. क्वालिटी वाईज तर मजा नव्हती. तर इथे जर आम्ही सॅटिस्फाईड झालो या साड्यांमध्ये, तर आम्ही आत्ता इथे ऑलमोस्ट कमीत कमी हंड्रेड सा शंभर साड्या घेणार आहोत वेगवेगळ्या.
नऊवारी मस्त आहे शिवलेली.
तर मी तुम्हाला या दुकानाचं नाव सांगतो. तर आम्ही आत्ता अजून वीस साड्या वेगळ्या आणायला सांगितल्या. त्या सगळ्या साड्या आता साईडला काढणार, मग त्याला सॉर्टिंग करणार आणि मग त्याचा भावताव करून मग पुढे पेमेंट करून घरी जाणार.
तुझी आहे
तुम्हाला दिसेल इकडे गडबड गोंधळ झालेले आहे या लोकांची, कोणाचा कुठला कलर, कोणाचा कुठला पॅटर्न.
मला ह्यातली घे.
हे इकडे बघा, हे आत्ते पण काय तापले इकडे दिसेल तुम्हाला. मला यातली घे तेव्हा तुला त्यातली घे चाललंय. <laughs>
काला आहे ना मला जमल काल्याला.
म्हणजे हा पण काळाच आहे,
या दोन सेम आहेत.
हो, ह्या ह्या मस्त मला.
या दोन सेम आहेत. जर कोणाला फक्त ह्याला गोंडे आहेत, त्याला गोंडे नाही आहेत, काय कळत नाही.
मग हे काकीला ना मला घे ना.
नाही आहे गुंडे.
हाय गोंडे, हायच गोंडे. खडे आहे, खडे आहे. खडेवाला आता पण
ए मी एक होती ना खडेवाली, हीच ती. नाही लालसर होती ना.
खडेवाली
काय ह्याच्या घ्यायचं आहे? त्याच्यात घे ना.
हा अशा ह्यांची घेऊ.
साया. हा.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो इथे आम्ही एवढ्या आता साड्या घेतलेल्या आहेत, ब्लाऊज पीस साड्या अजून काढतायत.
वो रखा अंकल पार्सल के ऊपर चार बंडल रखा है.
इथे या पीस, ब्लाऊज पीस, नऊवारी, सहावारी अशा सगळ्या काढल्या आहेत.
रे पड़ा सामने.
त्या तिथे नऊवारी आहेत, त्या सहावारी काढल्या आहेत.
लो डालो दो ही
तर आता हे घरी गेल्यावर आम्ही सॉर्टिंग करू.
एक में बीस, एक में बीस दो ना पूरा ही, वो पूरा पूरा है. वही बंडल दे दो आप पूरा.
हा वो बंडल ही ले लो ना.
आता बिलिंग चालू आहे. मित्रांनो, आता आमच्या इथे सॉर्टिंग सुरू झालेलं आहे.
दादा
साडी भरायचं, अर्ध्या
अर्ध्या साड्या भरून झालेल्या आहेत.
ह्या आपण घरी नाव
साड्या भरून झाल्या आहेत. आणि ही बघा नवरी इथे नावल इथे सॉर्टिंग करते. आणि ही मोठी आहे, तिलाच कळत नाही कोणाची कुठली आणि काय ती. कोणाची हा व्हिडिओ येणार.
काढ सगळ्या बाहेर काढ ना.
जाऊ नको हा व्हिडिओ दाखवू. बांधतेस का?
नाही.
नाही ना? ते सकाळी बघू. मग हे ह्याच्यात एवढंच भरते.
मित्रांनो, नव्वद टक्के शॉपिंग झालेली आहे.
ते हे काय वरचं?
नातेवाईकांना द्यायच्या साड्या, बॅग, इथे शर्ट पीस जे आहेत द्यायचे ते, शॉल, आणि याच्यामध्ये आहेत कुर्ते आणि टॉवेल, टोपे. ऑलमोस्ट सगळ्या शॉपिंग झालेली आहे. आता उरलेली हे शॉपिंग आहे पाच ते दहा टक्के ती दादरला जाऊन करणार आहे. ते कुर्ते, शॉल आणि हे सगळे आम्ही खादी भंडारमधून घेतलेले भाईंदर ते. आणि साड्या वगैरे घेतल्या त्या साड्या घेतल्या त्या सिल्क एम्पोरियममधून तुम्हाला दाखवतो. आणि हे सगळं घेऊन झालेलं आहे. दुकानातून आम्ही शूटिंग नाही केलं आहे. आता खादी भंड भंडारच्या गर्दी होती. तर आता हे सगळं झाल्यानंतर हे निघणार आहेत दादरला. दादरला शॉपिंग करून मग पुन्हा गावी रिटर्न.
तुम्ही लोक बसा जेवायला.
तर आपण थोड्या वेळाने पुन्हा बोलूया.
उद्या रखले जाऊया. रामसाठी आणलेलं. ठीक आहे.
ते एवढं पुढे घेतले तोबडात नाही दिसत आहे.
झोपून नको
हा, तरी पण नाही दिसणार.
संध्याकाळी येशील ना तू? खरेदी घेतल्यावर जाऊया.
पकड चांगलं.
पण आता इथे आत्याची ओटी भरली जाते. आणि हे बघा इथे हे दिसतंय माकड बाजूला बसलंय राखाडी कलरमध्ये. हे बघा हे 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 आत्या, आत्याच्या मुली आणि आत्याचे दोन नंबर मुलीचा होणारा नवरा असे सगळे मिळून मुंबईला आले होते खरेदीला. खरेदीला जाणार होते कल्याणला. कल्याणला गोवे नाक्याला खूप सारे टेक्स्टाईलचे मोठे मोठे शोरूम आहेत होलसेलचे, तर तिकडे जाणार होते. तर आम्ही पण त्यांच्यासोबत गेलो होतो. तुम्ही पाहिलंच असेल. आणि आम्ही पोचायला आम्हाला कमीत कमी दोन वाजले होते, दोन ते अडीच वाजले होते. तर एक दोन शॉप चालू होते, तर आम्ही एका शॉपमध्ये गेलो होलसेलच्या, पण तिथे इकडच्या भावांपेक्षा जास्त कॉस्ट जास्त होती आणि खूप जुने डिझाईन्स होत्या आणि मटेरियल पण चांगलं नव्हतं. त्यामुळे आम्ही पुन्हा रिटर्न आलो, भाईंदरला आलो. आणि भाईंदरमध्ये एक सिल्क एम्पोरियम म्हणून एक होलसेलचं दुकान आहे घोडदेव नाक्याला, भाईंदर ईस्टला. तिथे गेलो. तिथे तिकडे ज्या साड्या आम्हाला दाखवल्या होत्या आठशे, नऊशे, हजार, दोन हजारच्या, त्या सगळ्या इकडे अर्ध्या किमतीत मिळत होत्या. तर आम्ही त्या याच्याने आम्ही त्या इथे साड्या घेतल्या. कमीत कमी नऊवारी सहावारी पकडून शंभर एक साड्या घेतल्या असतील त्यांनी, म्हणजे आत्याच्या मुलींनी, आणि छान प्राईजमध्ये मिळालं. त्यानंतर घरी आलो, उशीर झाला होता, एक साडेबारा एक वाजले होते आणि आम थोडंसं वातावरण अतरंगी असल्यामुळे आम्ही लवकर घरी आलो आणि लवकर येऊन झोपलो, कारण ते पण झोपले नव्हते, थकले होते. आणि तेव्हा तो व्हिडिओ मी नेक्स्ट डे पुन्हा कंटिन्यू केला. तर दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा त्यांच्यासाठी ट्रॅव्हल बॅग, जेंट्स लोकांचे कट जे shirt piece, pant shirt piece, pant piece आणि कुर्ते वगैरे घ्यायला गेलो होतो, टोप्या, टॉवेल्स वगैरे, ते सगळे भाईंदरमधूनच घेतलं, खादी भांडारमधून घेतलं. आम्ही काही गोष्टी बाकी वेगवेगळ्या दुकानातून घेतलं. ते घेऊन झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या काही खरेदीसाठी दादरला गेले. पण तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की कल्याण या साईडला खूप मोठे मोठे होलसेलचे दुकान आहेत. आपण कुठल्या दुकानाचं नाव नाही घेणार आहोत. काही दुकानांमध्ये असतील मटेरियल चांगलं, काही दुकानामध्ये नाही आहे. त्यामुळे तुम्ही एकदा कम्पेअर करा, तुमच्या जवळच्या ठिकाणी काही या गोष्टी त्याच भावामध्ये किंवा त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी मिळत असतील तर घेण्याचा, कारण ट्रॅव्हलिंगचा एक तर खर्च होतो, म्हणजे लांबून जाणाऱ्यांसाठी, जवळच्यांसाठी तर ठीक आहे, लांबून आम्ही तर भाईंदरहून कल्याणला गेलेलो, ट्रॅव्हल टाईम पण जास्त झाला, आपला खर्च पण जास्त झाला. त्यामुळे ते लक्षात घेऊन तुम्ही ट्रॅव्हल करा आणि पर्चेसिंगसाठी जा. तर आता हा व्हिडिओ मी जास्त वाढवत नाही आहे, इथेच थांबवतो. आत्याच्या मुलीच्या लग्नाची तयारी तर चालू आहे, आम्ही तर गावी जाणार आहोत, जेवढं जमेल तेवढं आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. लग्नाच्या वेळा तर आहे, त्याच्या अगोदर बघूया, वेळ मिळाला तर जाऊ, पण इकडे मोका मिळाला त्यांच्यावर थोडीशी खरेदी करण्याचा, त्यांचं केळवण करण्याचा. तर हा व्हिडिओ व्हिडिओ आता इथेच थांबवतो आणि भेटतो नवीन विषयासकट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनल का चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर तुमची रजा घेतो, बाय बाय.